साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव सांगा साहेब.
विलास बाळासाहेब गीते, मेंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न त्रेसष्ट चौसष्ट पंचेचाळीस.
टोमॅटोचा प्लॉट आहे, हे कुठली व्हरायटी साहेब?
वीस अठ्ठेचाळीस.
अं, याची लागण कधीची आहे?
चो चोवीस काय रे, चोवीस मे.
तरी कितवा दिवस आहे आज अं, टोमॅटोचा?
साठवा दिवस आहे.
साठवा दिवस आहे. तुम्ही तुम्ही डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत अं, टोमॅटो प्लॉटला, तर कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
एक प्रिझ्मा, थायरॉइड, थायरॉइडा, कॉपर शाईन आणि हार्मोनी.
तुम्ही प्रिझम, थ्रायवर, क्रॉप शायनर आणि हार्मोनी वापरलं. याच्या आधी तुम्हाला टोमॅटो प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम होता, म्हणजे काय समस्या?
सेटिंगचा प्रॉब्लेम होता, सेटिंगचा फरक झाला, पत्ती रब झाली, थ्रिपचा याचा परिणाम वाटला थोडासा.
म्हणजे तुम्हाला प्लॉटमध्ये फुलकडी जे लागली होती ते कडी सेट नव्हती होत, अं, पत्तीमध्ये थोडा प्रॉब्लेम होता, म्हणजे पानं थोडे गोळासारखे व्हायरससारखे वाटत होते.
हो. हो.
तर तुम्ही हा जो स्प्रे म्हणून आज कितवा दिवस आहे?
स्प्रे मारून एक दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस झाले.
हं.
स्प्रे टाकल्यानंतर कितव्या दिवशी तुम्हाला रिपोर्ट भेटला?
तिसऱ्या तिसऱ्याच दिवशी.
प्लॉटमध्ये तुम्हाला सेटिंगमध्ये फरक दिसला?
सेटिंग आणि पाण्यामध्ये.
सेटिंग आणि पत्तीमध्ये फरक दिसला, म्हणजे काळोखी वगैरे आली का पत्तीला?
हो. सगळं सगळं क्लिअर झालं, रानच क्लिअर झालं एकदम.
रानच क्लिअर झालं. अं, बाकीच्या लोकांना काय सांगचाल बावस्करच्या प्रोडक्ट वापरून?
ते त्यांचा बावस्करचे प्रॉडक्ट वापरलं, मी एक गावामध्ये सांगितलेलं दहा पाच जणांनी तिने वापरलं आहे, समजेल दोन दिवसामध्ये त्यांचा रिपोर्ट काय आहे.
हा, म्हणजे लोकांना तुम्ही स्वतः समाधानी आहे का?
हा, समाधानी.
अं, बाकीच्या लोकांना सांगाल वापराल म्हणून?
हो, मग आत्तापर्यंत सांगितलं, अजून काही सांगणारच.
चला, धन्यवाद.